महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश मुख्यालयामध्ये आज मराठा आमदारांची बैठक बोलावण्यात आलेली होती. नेमकं कुठे चुकलं याबद्दलचं मार्गदर्शन करण्यात आलं होतं. खरं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा हा यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरला आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेत. ओम, जसं मी म्हणाले की मराठा आरक्षणाचा मुद्दा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत कळीचा, अत्यंत महत्त्वाचा बनला होता. किंबहुना मराठवाड्यामधले जे महत्त्वाचे मतदारसंघ होते तिथे भाजपला पराभव पत्करावा लागला होता या सगळ्या मराठा फॅक्टरमुळे आणि त्याचं चिंतन मंथन आज भाजप करते.
यामिनी, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये क्लीन स्वीप, एकही मतदारसंघात भाजपला विजय मिळवता आलेला नाही. या पार्श्वभूमीवरती आज भाजपच्या मराठा आमदारांची बैठक बोलावण्यात आली. या बैठकीला चंद्रकांत पाटील जे भाजपचे नेते आणि मंत्री आहेत त्यांनी आमदारांना मार्गदर्शन केलं. नेमके फॅक्टर्स कुठले होते? मराठा आरक्षण हा एक महत्वाचा मुद्दा होता, पण त्यातले बारकाईने जर पाहायला गेलं तर नेमके कुठले मुद्दे हे कारणीभूत ठरले, कुठल्या फॅक्टर्सवरती ही निवडणूक खऱ्या अर्थानं भाजपच्या विरोधामध्ये गेली आणि काय प्रकारची रणनीती या निवडणुकीसाठी केली जाऊ शकते, या सगळ्या संदर्भात या बैठकीमध्ये आमदारांना मार्गदर्शन केलं जाते. चंद्रकांत पाटील या बैठकीचे नेतृत्व करतायत आणि मराठा आमदारांची नेमकी भूमिका काय, स्थानिक पातळीवरती कशा प्रकारचं वातावरण आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आता चंद्रकांत पाटलांकडून घेतली जाते. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमकं काय घडते आणि येत्या काळामध्ये कशा प्रकारच्या मुवमेंट भाजपकडून केल्या जातील हे पाहणं महत्वाचं असेल.
अगदी धन्यवाद ओम या सगळ्या माहितीसाठी.